नमस्कार गाववाल्यांनो, आज आम्ही अशा झाडाखाली असो जो वास बायल माणसांका आणि देवाक खूप आवडता. बायल माणसांचो वीक पॉईंट म्हटलंच तरी हरकत नाही. आज आपण असो ओवळा म्हणजे बकुळाच्या झाडाखाली आणि ह्या भला मोठा बकुळाचं झाड असा आणि त्याका सगळीकडे अशी ओवळा, आपण मराठीत त्याका बकुळा म्हणतो, अशी ओवळा सगळीकडे अशी लागलेली असत आणि मस्त फुललेली असत आणि पूर्ण परिसर ह्यो फक्त ओवळांच्या वासान सुगंधित झालेलो असा. सगळीकडे फांदे हेंका ही बघा अशी ओवळा लागतात आणि ह्या ओवळाचा झाड सगळीकडे मस्त असा फुललेला असा. खूप मोठा झाड असा या. आणि लहानपणी आम्ही उठान सकाळीच ओवळा गोळा करूक येऊ आणि सकाळीच उठान ते ओवळा घेऊन जाऊ घराक आणि त्याचे पातये किंवा वेणी आम्ही बनवू. पण आता अशीच खाली पडानी फुलं अशी सुकान जातात. दुर्दैव म्हणावया, बाकी काय नाही. आणि नेमकी एक मधमाशी त्या फुलातलो मध खावक हयसर इली आणि ती सुद्धा आमका मस्त व्हिडिओ काढताना दिसली. तर अशी फुला मी फुला गोळा केलंय आणि ती मी शेजारच्या आमच्या काकीकडे नेऊन दिलंय. आता ती मस्तपैकी चुडताच्या पातीतलं तिचो गजरो बनयतली. त्याच्यासाठी आपण पहिली चुडताची पात आणून तिका पाटयलंय. मस्त की अशी चुडताची पात तिने काढल्यान आणि चुडताची पात एकदम बारीक काढूची लागता, म्हणजे ती फुला ओवाक आपणाक बरी गावतात. अशी चुडताची पात त्याची बारीक आता आपण त्याचे दोर काढायचे आणि त्याच्यात ती फुला गुंतायची. अशी मस्त ती बघा, असे ते बारीक दोर काढूचे असतात आणि बारीक दोर काढून नंतर त्याच्यात ती फुला गुताक घ्यायची. मोठो काढलं तर त्याच्या त्या बारीक जो छिद्र असता त्याच्यातून तो धागो जाणार नाही, त्यामुळे बारीक आपणाक ती पात काढूची लागता आणि पात घेऊन ती अशी ती फुला आपण ओवतो. मस्त जुन्या काळातल्या आठवणी असत. आम्ही सकाळीच उठान असे जाव आणि फुला गोळा करून आणून आईच्या हातात देव आणि आई तिचो असो मस्त गजरो करी आणि तो देवाक घाली आणि नंतर स्वतः माळी. असा तिचा मस्त मातीचा जुना घर असा. सारलेली जमीन, मस्त मातीची भिंती, खाली काव, वरते मस्तपैकी तो रंग आणि असो तो मस्त तिने गजरो करून घेतल्यान. तुमका मी झूम करून दाखयते. अशी ती चुडताची पात येता आणि त्याच्यात अशी ती ओवळाची फुलां ओवाची लागतात. मस्तपैकी आता असो गजरो आपलो तयार झालेलो असा आणि खूप कसब असा आणि त्याका आवड पण होई. आणि फुलांचा वैशिष्ट्य म्हणजे हेचो जो वास असता तो खूप मनाक म्हणजे असो वेड लावणारो असता. म्हणजे आजूबाजू खंय जरी झाड असला तरी आपणाक लगेच ओळखाक येता ह्याच्या वासान. तरी असो आपलो गजरो तयार करून झालेलो असा आणि तो आपण देवाक घालया. तिच्या हातान आपल्या ती देवाक घालता. मस्तपैकी विठ्ठल रखुमाईचो तो मूर्ती असा आणि तिच्या फोटोक, तिच्या त्या मूर्तीक तिने तो ह्या घातल्या ना. अशी ही ओवळा कोणाकोणाक आवडतात त्यांनी नक्की सांगा.